याची केस गेली सर.
पांढरे नव्हते पहिले.
हे पहिले काहीच नाही दादा, पाहिजे ते पडून राहिलं बोटाल्या पाहिजे.
हो ना, अर्ध्या मधापासून वर दिसून राहिले ते.
अरे आले ना रे.
आता माहित
राहते ते पांढरे झाले ना.
मला मी फोटो काढशाल.
नाही तुमचं.
अरे माईक गेले ना.
अरे ते कसे झाले रे?
कायच कमाल आहे का.
काही इंटरव्ह्यू घ्यायचा.
उधर पाय.
वदर पाय टाक साधा.
काही नाही ना रे, काय आहे ते याच्यामध्ये काहीच नाही. तर माध्यम करून सर सत्याला झाला गावाचा लय लोक म्हणत होते. त्या दीपक काय फोटो काढून घ्या.
मी दाखव.
बरोबर समजू ना.
सर, बोंडगावमध्ये अ, काही नागरिकांची नखांची गळती होत असल्याची प्राथमिक माहिती आहे. किती रुग्ण आहेत, किती गावांमध्ये सध्या?
सध्या अ, प्राथमिक आरोग्य केंद्र बोनगाव आमच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण चार गावांमध्ये एकोणतीस रुग्ण आजपर्यंत रिपोर्ट झालेले आहेत. आमचे सर्वेक्षण चालू आहे, जसं आकडा वाढेल तसं आम्ही स- आपल्याला कळवू.
बोंडगावमध्ये किती?
बोंडगावमध्ये दहा रुग्ण रिपोर्टिंग झाले सर्वाधिक.
सर्वाधिक. पण नखाची गळती होत आहे म्हणजे नेमकी प्रक्रिया कशी होते, किती दिवसामध्ये नख गळती होते?
अ, जवळपास आठ ते दहा दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होते. सुरुवातीला नखे कमजोर होतात, थोडेसे मागे जातात आणि आठ ते दहा दिवसात ते जवळपास नखे निघून येतात.
बरं, आता यापूर्वी जी अ, केस गळती झाली होती, आता नखं गळायला लागले, तर दोघांचं काही अ, साम्य काही आहे का?
कदाचित सेले अ, सेलेनियमचं वाढलेलं प्रमाण हे एक कारण असू शकतं, कारण की ब्लड इन्व्हेस्टिगेशनमध्ये तसं वाढलेलं प्रमाण आलेलं आहे, तर ते एक कारण असू शकतं. मात्र आता त्वचारोग तज्ञ डॉक्टर आलेले आहे, ते त्यानुसार ते कन्फर्म डायग्नोसिस आपल्याला कळेल.
सरपंच, आपल्या गावामध्ये केस गळतीनंतर आता नख गळतीचा प्रकार समोर आलेला आहे. काय नेमकं प्रकार आहे?
हो, अ, डिसेंबरच्या एंडिंगलाच केस गळती चालू झाली. तीन साडेतीन महिन्यामध्ये केस गळती ह्या संपूर्ण थांबली. अ, आयुष मंत्रालयाला म्हणता येईल किंवा त्याच्या डॉक्टरांना असं म्हणता येईल की त्यांना त्या बाबतीत यश आलं. परंतु आता नुकतीच गेल्या आठवड्यापासून एक अ, नखांची पण गळती चालू झाली आणि आता याच्यामध्ये ब केस गळतीनंतर नख गळती आणि याच्या पुढे बी आणखी काही शरीरावर इफेक्ट होऊ शकते का, हा सुद्धा एक अ, म्हणजे विचार करायचा विषय आहे याच्यात की बा याच्यानंतर जर काही अ, हाडाले जसं आता हड्डी कॅल्शियमचे प्रमाण बऱ्याच पेशंटमध्ये कमी निघलं होतं मागच्या वेळेस, तर ब्लडच्या तपासण्या केल्या होत्या, तर त्यामुळे आणखी काही असं आढळून आलं तर सांगता येणार नाही.
केस गळती नंतर I C M आरचा रिपोर्ट येणार होतं, अद्यापर्यंत आलेलं नाही. आपण सांगता की I C M आरच्या डॉक्टरांनी उपचार केला, काय नेमकं प्रकार आहे?
I C M आरनं उपचार केला नाही. I C M आरनं त्याचे ब्लड शॅम्पल असतील, काही केसाचे शॅम्पल असतील, विविध प्रकारचे शॅम्पल नेले आणि त्यां त्याच्यावर त्यानं रिसर्च केलं आणि त्यांचा काहीतरी प्राथमिक अहवाल हा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यापर्यंत पोहोचला पण आणि त्यांनी एका पत्रकार परिषदमध्ये तो सांगितला पण किंवा त्याच्यावर सेलेनियमचं काही प्रमाणात सेलेनियम आढळून आलं म्हणून.
आता सरपंच म्हणून आपली काय मागणी आहे गावकऱ्यांसाठी?
माझी एकच मागणी आहे की बुवा असे अनोखे प्रकार जे समोर येत आहेत तर पूर्ण शरीराची पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे, जेणेकरून आणखी काही याच्यातून नवीन काही तिसरंच निघावं नाही म्हणून पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे. हेच मी आज सकाळून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत माझी बऱ्याच वेळ चर्चा झाली आणि सी ओ खरात साहेब, डी एच ओ गीते साहेब यांच्यासोबतसुद्धा बोलणं झालं की हा विषय अतिशय गांभीर्याने घ्या तुम्ही, कारण मागच्या वेळेस ठीक आहे तीन महिन्यामध्ये केस गळती थांबली असेल, परंतु आता हा नख गळती झाली तर हा विषय तुम्ही गांभीर्याने कुठेतरी घ्या, असं मी माझं सकाळूनच त्यांच्यासोबत बोलणं झालं.
I C M आरचा अहवाल जो आहे तो अजूनही प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर काय उपचार करण्यात आले, अनेकदा तो अहवाल जो प्रसिद्ध करावा अशी मागणी केली, ते केस गळती कशामुळे जाते हे अजूनही गुलदस्त्यात आहे. कारण
ॲलोपॅथिकनं याच्यावर फारसे काही उपचार केलेले नाही आहेत, परंतु आयुष मंत्रालयाच्या ज्या तीन टीमा आल्या होत्या त्यांनी केस गळतीवर औषध उपचार केले आणि असं म्हणायला हरकत नाही की त्याच्यामुळेच केस परत आले.
तुम्ही या गावचे सरपंच, तुमच्यापर्यंत I C M आरचा अहवाल पोहोचला आहे का?
नाही, अद्यापपर्यंत माझ्यापर्यंत रीतसर अहवाल कोणत्याच प्रकारे पोहोचलेला नाही आहे.
गळतीनंतर आता पुन्हा नगळती होत आहे. सरकार असेल, शासन असेल, हा प्रकार गांभीर्यानं घेतोय असं वाटतंय का, किंवा जीवाशी खेळणं सुरू आहे का?
असं म्हणता येणार नाही, कारण अगोदर अगोदर जे केस गळती झाली त्या केस गळतीमध्ये आपल्या देशाच्या सर्वोच्च टीमा इथं पोहोचल्या होत्या. I C M आरसारखी टीम आली, त्यामुळे आरोग्यासोबत खेळ खेळतायत असं आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु ही जे बाब आहे हे अतिशय गांभीर्यानं घेण्यासारखी आहे असं असं माझं मत आहे.
पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण आढळलं होतं, अन्नधान्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण आढळलं होतं, त्यानंतर या पाण्यासाठी दुसरी पर्यायी व्यवस्था करणार आहे असं शासनाकडून सांगण्यात आलं. पाण्याची पर्यायी व्यवस्था केली होती का, किंवा जे धान्य वितरित होणार होतं ते धान्य बंद करण्यात आलं होतं का?
नाही, माझं खरात साहेबांसोबत बोलणं झालं होतं या विषयावर. त्यांनी मला सांगितलं पण की बाबा एप्रिल महिन्यामध्ये आपण याच्यामध्ये ज्या ज्या गावले पाण्याची अडचण आहे, जिथं आर ओ प्लॅन्ट नाही आहे तिथं आपण आर ओ प्लॅन्ट देणार आहोत. अद्यापपर्यंत आर ओ प्लॅन्ट दिलेले नाही आहेत. आणि जे राशनचा विषय तुम्ही बोलताय, अन्नधान्य, हे पण जे जसं सुरळीत अगोदरचं होतं ते तसंच आहे, त्याच्यात नवीन काही झालेलं नाही.